Gondia जिल्ह्यातील आमगाव व अर्जुनी मोरगाव येथील एक अशा दुचाकी चोरी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. त्यांच्याकडून चोरलेल्या दोन्ही दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या आहेत. दुचाकी चोऱ्यांच्या घटनांना लक्ष घेत स्थानिक गुन्हे शाखेकडून प्रकरणाचा तपास सुरू असताना गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आमगाव पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक चार शून्य नऊ दोन शून्य दोन चार भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन श्यामप्रकाश टेंबरे वय वर्ष तीस राहणार चुटिया याला तसेच अर्जुनी मोरगाव पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक दोनशे सहासष्ट वीस वीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी मध्ये आरोपी धम्मदीप मेश्राम वय वर्ष चोवीस राहणार खाडीपार याला ताब्यात घेतले. दोघांची पोलिसांनी आपल्या पद्धतीने विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा कबूल केला. जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात दुचाकी चोऱ्यांच्या घटनेमध्ये वाढ झाल्याने नागरिकात दहशतीचे वातावरण आहे. Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.